नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. सफाई कामगार जन आंदोलन आक्रोश मोर्चा वीस ऑक्टोबर पासून नागपूरहून मुंबईला जाणार. लक्ष्मण चांगरे यांनी घेतली पत्रकार परिषद. स्थानिक विकास आमदार निधीतून ऐंशी लाखाचा ऑक्सिजन प्लांटचे भव्य लोकार्पण सोहळा झाला संपन्न. राष्ट्रीय अध्यक्ष श्री चरण सिंगजी कचवा यांच्या मार्गदर्शनाखाली सफाई कामगार जन आक्रोश मोटरसायकल रॅली दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसला नागपूर रॅली निघून पंचवीस ऑक्टोबरला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी दाखल होईल. सफाई कामगारांचे शासन वारंवार शोषण करून नवीन धोरण सफाई कामगारांना लादून सफाई कामगारांचं नायनाट करीत असल्याने संघटनेला जागृत होऊन शासनाशी लढा देऊन न्याय मिळवून देऊ, असे धुळे जिल्हा संघटन अध्यक्ष लक्ष्मण भिकाजी चांगरे यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. सफाई कामगार जन आक्रोश मोटरसायकल रॅली वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस सकाळी दहा वाजता संविधान चौक, वाल्मिकी धाम, वाल्मिकी नगर, दिशाभूमी, नागपूर, वर्धा, पुलगाव, अमरावती मुक्काम. एकवीस ऑक्टोबर सकाळी दहा वाजता अमरावती, दयापूर, अकोला, खामगाव मुक्काम. बावीस ऑक्टोबर सकाळी दहा वाजता खामगाव, नांदुरा, मलकापूर, भुसावळ, जळगाव मुक्काम. तेवीस ऑक्टोबर दहा वाजता जळगाव, धुलिया, मालेगाव मुक्काम. तेवीस ऑक्टोबर दहा वाजता मालेगाव, नाशिक, कल्याण मुक्काम. पंचवीस ऑक्टोबर कल्याण, ठाणे, दादर, चैत्यभूमी, आझाद मैदान, मुंबई याप्रमाणे सफाई कामगार जन आक्रोश मोटरसायकल रॅली निघेल. प्रमुख मागण्या अशा: सफाई सेवा ठेका बंद करा, घन कचरा कामगारांना शिफारस लागू करू नये, नवीन एक लाख सफाई कामगारांची भरती करावी, जात प्रमाणपत्राची अट शिथिल करावी, कर्मवीर दादासाहेब वासुदेव चांगरे यांच्या नावे आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, अशा सतरा मागण्या आमच्या शासनाने मंजूर कराव्यात. मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार परिषद घेऊन सफाई कामगार यांनी लाखोंच्या संख्येने सहभागी व्हावे, असे धुळे जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण भिकाजी चांगरे यांनी असं आवाहन केले आहे. यावेळी लक्ष्मण चांगरे, अनिल जावडेकर, किशोर मोरे, दीपक गोयर, उत्तम साळवे, साजन सोयते आदी सर्व उपस्थित होते.
धुळे जिल्हा अध्यक्ष. छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष माननीय वासुदेवजीराव चांगरे साहेब यांना अभिवादन करतो.
आज संपूर्ण महाराष्ट्रात सफाई कामगार एक महत्त्वाचं पद आहे आणि माणसांना, शहराला आणि प्रत्येक गावोगावी सफाई कामगार हे आपली महत्त्वाची भूमिका बजावत असतो. आज संपूर्ण भारतात करोना काळात सफाई कामगारांची भूमिका अति महत्त्वाची होती. आम्ही बऱ्याच वर्षापासून शासनाला निवेदनं देतोय, पाठपुरावा करतोय, तरी सरकार आमच्या प्रत्येक मागण्यांकडे दुर्लक्ष करतोय. नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत अशा महानगरपालिका कर्मचाऱ्यांवर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, त्यांच्या कुठलीही मागण्या मान्य होत नाही आणि ते करोना योद्धा म्हणून महाराष्ट्रात व देशात त्यांचं नामकरण करणार करण्यात आलेलं आहे, तरी फक्त त्यांना एक प्रमाणपत्राच्या व्यतिरिक्त कुठलीही सुविधा शासनाने दिलेली नाही, ज्याचं दुःख वाटतो. आज अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातनं आम्ही मोटरसायकल रॅलीचे आयोजन केलेले आहे आणि ते आझाद मैदानावर आम्ही जाणार आहोत. पूर्ण महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे आहेत ते प्रत्येक जिल्ह्यातनं हजारोच्या संख्येने आमचे बांधव, सफाई कर्मचारी व वाल्मिकी मेहतर समाजाचे लोक त्याच्यात सहभाग घेणार आहेत. आज शासनाने जर आमची दखल घेतली नाही तर भविष्यात आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू आणि आमचे जे न्याय हक्क मागण्या आहेत ते आम्ही आता घेतल्याशिवाय माघार घेणार नाही. आमची एकच विनंती आहे आपल्याला की आपण समाजामध्ये जिथं न्याय अन्याय होतोय त्याला वाचा फोडण्याचं काम आपण करतोय आणि माझी अशी अपेक्षा आहे की आपण या सफाई कर्मचाऱ्यांना सुद्धा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपलं मोलाचं कार्य राहील अशी मी अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या तेवीस तारखेला आमच्या धुळे जिल्ह्यातनं हजारोच्या संख्येने आमचे बांधव या बाईक रॅलीमध्ये सामील होतील आणि आम्ही आझाद मैदानाला जाणार आहोत. एवढे सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पार्ला रोड आपलं जे हायवेचं पूल आहे तिथं त्यांचं आम्ही स्वागत करणार आहोत.
आणि त्यांच्यासोबत पुढे.
त्यांच्यासोबत आम्ही पार्ला रोडने कल्याण भवन इथं त्यांची जेवायची व्यवस्था केलेली आहे, तिथं बैठकीची व्यवस्था आहे, तिथं प्रबोधन करतील ते आमचे माननीय जयसिंगजी कछवा साहब, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष, ते मार्गदर्शन करतील आणि आम्ही लॉंग मार्च तिथून करणार आहोत. दीक्षाभूमीपासून याची सुरुवात होणार आहे आणि प्रत्येक येणारे जे जिल्हे आहे नागपूर ते मुंबई, तर प्रत्येक जिल्ह्यातलं व महाराष्ट्रातले इतर जिल्हे सुद्धा याच्यात सहभागी होणार आहे आणि ते दीक्षाभूमीपासून तर आझाद मैदानपर्यंत ती रॅली अखंड जाणार आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.